जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 150 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. मना संत अनंत शोधून पाहे हा चरण या श्लोकाच्या शेवटी आलेला आहे आणि या चरणाचा हा शेवटचा श्लोक आहे. यामध्ये रामदास स्वामींनी सद्वस्तू कशी असते ते म्हणतात, नसे पीतना श्वेतना श्याम काही. ती जी सद्वस्तू आहे तिला कोणत्याही प्रकारचा रंग नाही आहे, स्वरूप नाही आहे, पिवळसर रंगाची नाही आहे, श्वेत पांढऱ्या रंगाची नाही आहे, अथवा ती श्यामल वर्णन पण नाही आहे, परंतु सद्वस्तू आहे. आणि त्या सद्वस्तूला निराकार असूनही कोणताही तिला रंग नसतानाही आपण तिचं अस्तित्व मान्य करत असतो. पुढे ते म्हणतात, नसे व्यक्त अव्यक्त ना निळ काही. निळसर पण नाही आहे ती, किंवा व्यक्त नाही आहे, अव्यक्त पण नाही आहे, दृश्य नाही आहे, अदृश्य नाही आहे. असं जर म्हटलं तर जे हे विश्वामध्ये आपल्याला जे काही सौंदर्य दिसत आहे, जी काही जीवसृष्टी दिसत आहे, त्याच्याहून आपल्याला लक्षात येते की ही जी सद्वस्तू आहे तिच्या अधिपत्याखाली हे सर्व विश्व सामावलेलं आहे. म्हणजेच ती सद्वस्तू अदृश्य स्वरूपात आहे, तिचं अस्तित्व आहे, ते आपण मान्य करायला हवं. ती व्यक्त नाही आहे, अव्यक्त नाही आहे, तिला कोणतंही रंगरूप नाही आहे, स्वरूप नाही आहे, तरी तिचं अस्तित्व आपण मान्य करायला हवं. पुढे ते म्हणतात, म्हणे दास विश्वासता मुक्तीला आहे. म्हणून हे दासा तू, रामदास स्वामी म्हणतात, म्हणे दास म्हणजे अर्थातच रामदास स्वामी असे म्हणतात की विश्वास ठेवा. ही जी सद्वस्तू आहे ती दृश्य नाही आहे, अदृश्य नाही आहे, परंतु तरी तुमचा तिच्यावरती विश्वास असायला पाहिजे असं रामदास स्वामी आपल्याला म्हणतात. ती सद्वस्तू आहे, तो निराकार परब्रह्म आहे, म्हणूनच हे विश्व चालू आहे, ही जीवसृष्टी चालू आहे.
आणि याच्यावर आपणा सर्वांनी विश्वास ठेवायला हवा. मना संत अनंत शोधून आहे. आणि पुन्हा ते आपल्या मनाला म्हणतात की हे मना, हे माझ्या मना, तू हा अदृश्य स्वरूपातील दृश्य स्वरूपातील जो नसणारा देव आहे, जी सद्वस्तू आहे, जो निराकार आहे, त्याला तू शोध, त्याचं अस्तित्व मान्य कर आणि त्याच्यावर विश्वास ठेव. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.